इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र द्वितीय घटक चाचणी उत्तरासह कृतीपत्रिका चाचणी क्रमांक 3 अवश्य पहा. गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक झाली. योग्य उत्तर दिलेलं आहे अ, डॉक्टर होमी भाभा. प्रश्न क्रमांक 2, भारतातील डॅश डॅश उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. योग्य उत्तर आहे ब, वाहन. प्रश्न क्रमांक 1 ब, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, जी जोडी चुकीची आहे ते लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 1 याबाबतचे उत्तर आहे ड, ज्योती म्हापसेकर महिला आयोग ही जोडी चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 2 याबाबतचे उत्तर आहे ब, अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी जोडी चुकीची आहे ते लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा, कोणतेही एक. प्रश्न क्रमांक 1, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भारताच्या कृत्रिम उपग्रहांची नावे: भास्कर 1, भास्कर 2, ॲपल, इनसॅट 1B. प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भारतातील उद्योग: 1 ताग उद्योग, 2 वाहन उद्योग, 3 सिमेंट उद्योग आणि 4 मीठ उद्योग. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली संकल्पना चित्र ही पेनाने तयार करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 ब, पुढील संकल्पना स्पष्ट करा, कोणतेही एक, गुण 2. प्रश्न क्रमांक 1 चिपको आंदोलन तसेच प्रश्न क्रमांक 2 भारताचा अंतर्गत व्यापार या दोन्ही संकल्पनांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1 चिपको आंदोलन. उत्तर 1, हिमालयाच्या पायथ्याशी असलेली झाडे व्यापारी उद्देशासाठी मोठ्या प्रमाणावर तोडली जाणार होती. 2, त्या विरोधात चंडीप्रसाद भट्ट व सुंदरलाल बहुगुणा यांनी आंदोलन सुरू केले. 3, स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षाभोवती फेर धरण्याचे तंत्र अवलंबले. 4, वृक्षतोड होऊ नये म्हणून जंगलातील झाडांना मिठी मारून झाडांचा बचाव केला. यास चिपको आंदोलन असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 2, भारताचा अंतर्गत व्यापार. उत्तर 1, भारताचा अंतर्गत व्यापार लोहमार्ग, जलमार्ग, रस्ते, हवाई वाहतूक इत्यादी मार्गांनी चालतो. 2, या व्यापारात मुंबई, कोलकाता, कोची, चेन्नई ही बंदरे महत्त्वाची आहेत. 3, अंतर्गत व्यापारात कोळसा, कापूस, सुती कापड, तांदूळ, गहू, कच्चा ताग, लोखंड, पोलाद, तेलबिया, मीठ, साखर इत्यादी वस्तूंचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 3 अ, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कोणतेही एक. प्रश्न क्रमांक 1, 1984मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. तसेच प्रश्न क्रमांक 2, भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, 1984मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. उत्तर 1, भारतात हुंडाबंदी कायदा असला तरी वर्तमानपत्रातून स्वयंपाक करताना पदर पेटून महिलेचा मृत्यू, धुणे धुताना पाय घसरून विहिरीत पडून स्त्रीचा मृत्यू अशा बातम्या येत असत. 2, याच्या खोलवरच्या चौकशीत हुंडा हेच कारण कितीतरी वेळा पुढे आले होते. 3, पोलीस, प्रशासन, न्यायव्यवस्था यांच्या भूमिका पुढे आल्या, यातून जागृती घडली आणि यामुळे 1984मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक 2, भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. उत्तर 1, भारताला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. 2, आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यांमध्ये विविध धर्मियांची प्रार्थनास्थळे, तीर्थक्षेत्रे, नद्यांचा संगम, किल्ले, लेणी आहेत. त्यामुळे देशापरदेशातील लोक भारतात पर्यटनासाठी वर्षभर येत असतात. 3, पर्यटन विकास महामंडळाद्वारे पर्यटकांना राहण्याच्या, प्रवासाच्या सोयीसुविधा केल्या जातात. 4, अशा ठिकाणी विविध वस्तू विक्री आणि हॉटेल व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो आणि म्हणून भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. प्रश्न क्रमांक 3 ब, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा, कोणतेही एक, गुण 2. प्रश्न क्रमांक 1, पोखरण अणुचाचणीची माहिती लिहा. तसेच प्रश्न क्रमांक 2, भारतात वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात? विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, पोखरण अणुचाचणीची माहिती लिहा. उत्तर 1, शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने 18 मे 1974 रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी केली. 2, 11 मे 1998 रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. या दिवशी 3 अणुचाचण्या घेण्यात आल्या, त्यात एक हायड्रोजन बॉम्बची चाचणी होती. प्रश्न क्रमांक 2, भारतात वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात? उत्तर 1, वनसंपत्तीवर आधारित उद्योगांसाठी सरकारने काही राखीव जंगले ठेवली आहेत. 2, जंगल जपण्याचं काम राज्य शासन, केंद्र शासन व स्थानिक लोक करतात. 3, जंगल संपत्तीवर आधारित बांधकाम, कागद, वृत्तपत्र, रेशीम, काडेपेटी, औषधी वनस्पती, मध आणि रंगकामासाठी लागणारा कच्चा माल इत्यादी उद्योग चालतात. राज्यशास्त्र. प्रश्न क्रमांक 4 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. प्रश्न क्रमांक 1, पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? योग्य उत्तर आहे क जर्मनी. प्रश्न क्रमांक 2, संयुक्त राष्ट्रसंघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या डॅश डॅश आहे. योग्य उत्तर आहे 193. प्रश्न क्रमांक ब, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा, कोणतेही एक. प्रश्न क्रमांक 1, आमसभा जागतिक प्रश्नावर चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. तसेच प्रश्न क्रमांक 2, संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, आमसभा जागतिक प्रश्नावर चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. उत्तर 1, हे विधान बरोबर आहे. 2, संयुक्त राष्ट्रांचे सर्व सभासद देश आमसभेचे सदस्य असतात. 3, आमसभेतील निर्णय बहुमताने घेतले जातात. 4, आमसभा फक्त ठराव करते, कायदे करत नाही. 5, सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी, महत्त्वाच्या जागतिक प्रश्नांवर धोरण ठरवण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून आमसभेचे महत्त्व आहे. प्रश्न क्रमांक 2, संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. उत्तर 1, हे विधान बरोबर आहे. 2, संयुक्त राष्ट्राच्या स्थापनेपूर्वी ज्या विविध परिषदा झाल्या त्यामध्ये भारत सहभागी झाला होता. 3, निर्वसाहतीकरण, निशस्त्रीकरण, वंशभेद असे अनेक प्रश्न संयुक्त राष्ट्राच्या व्यासपीठावर मांडण्यात भारताचा सहभाग होता. 4, संयुक्त राष्ट्रांमध्ये 1946मध्ये वर्णद्वेषाचा प्रश्न उपस्थित करणारा भारत हा पहिला देश होता. प्रश्न क्रमांक 5 अ, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, कोणतेही एक, गुण 2. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. 1, सुरक्षा परिषदेतील स्थायी सदस्य असलेले देश इंग्लंड, अमेरिका, रशिया, फ्रान्स, चीन. प्रश्न क्रमांक 2, संयुक्त राष्ट्रांच्या घटक शाखांविषयी माहिती देणारा पुढील तक्ता पूर्ण करा. 1. आमसभा, सदस्य संख्या 193, कार्य वार्षिक अंदाजपत्रकास मान्यता देणे. 2. सुरक्षा समिती, सदस्य संख्या 15, शांतता आणि सुरक्षितता राखणे. 3. आंतरराष्ट्रीय न्यायालय, सदस्य संख्या 15, आंतरराष्ट्रीय कायद्याचा अर्थ लावणे. 4. आर्थिक व सामाजिक परिषद, सदस्य संख्या 54, विविध संघटनांच्या कामात समन्वय राखणे. प्रश्न क्रमांक 5 ब, पुढील संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही एक. 1. नकाराधिकार आणि 2. युनिसेफ. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1, नकाराधिकार. उत्तर 1. अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स आणि चीन सुरक्षा समितीचे कायम सदस्य आहेत. त्यांना नकाराधिकाराचा अधिकार आहे. 2. कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी 5 कायम सदस्य आणि किमान 4 अस्थायी सदस्य यांचा होकार असणे आवश्यक असते. 3. कायम सदस्यांपैकी कोणत्याही एका सदस्याने जरी नकाराधिकाराचा वापर केला, म्हणजे जर विरोधी मत दिले तर निर्णय घेता येत नाही, यालाच नकाराधिकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, युनिसेफ. उत्तर 1. संयुक्त राष्ट्रांचा बालक निधी म्हणजे युनिसेफ होय. 2. युनिसेफ ही संयुक्त राष्ट्रांची संलग्न संस्था आहे. 3. लहान मुलांना सकस आहार व आरोग्य सेवा पुरवण्यासाठी युनिसेफ कार्य करते. 4. युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये बालकुपोषणाच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर द्वितीय घटक चाचणीचे तसेच द्वितीय सत्राचे सर्व विषयांचे इयत्ता 9वीचे पेपर दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.